नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, सात मे दोन हजार पंचवीस पासून मीन राशीला मोठा दिलासा मिळणार आहे. का दिलासा मिळणार आहे याचं सुद्धा शास्त्रोक्त कारण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण सात मे पासून कोणतं ग्रहमान चेंज होण झालेलं आहे, आज आठ मे तारीख आहे आणि सात मे पासून कोणतं ग्रहमान चेंज झालेलं आहे हे आपण बघायचं आहे. आणि त्या ग्रहमानामुळे तुम्हाला कसा दिलासा मिळणार आहे, म्हणजे मीन राशीच्या लोकांना आणि ज्यांचं मीन लग्न आहे कुंडलीमध्ये त्यांना सुद्धा कसा दिलासा मिळणार आहे हे आपण बघायचं आहे. कुंडलीमध्ये बारा अंक ह्या पहिल्या स्थानात लिहिलेला आहे आणि या बारा अंकामध्ये नेपच्यून, शनी, राहू आणि शुक्र हे ग्रह या ठिकाणी लिहिलेले आहेत. आणि हा बुध ग्रह जो आहे हा मीन राशीतून मेष राशीमध्ये ट्रान्सफर झालेला आहे. हा कधी झालेला आहे? सात मे दोन हजार पंचवीस साली. बुध ग्रह हा ज्या वेळेला मीन राशीमध्ये असतो त्यावेळेला आणि बुध ग्रह हा नीचेचा समजला जातो कुंडलीमध्ये. आणि ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह हा मीन राशीमध्ये असतो त्यावेळेला तो शत्रू स्थानामध्ये ज्योतिषशास्त्रानुसार नीच राशीमध्ये समजला जातो. आणि नीच राशी याचा अर्थ असा असतो की जे त्या ग्रहाचे परिणाम असतात ते परिणाम त्या राशींना मिळत नाहीत किंवा त्या राशींना तो इनबॅलेन्स असा होतो. म्हणजे बुधाचे कारक गोष्टी कोणत्या आहेत? हुशारी आहे, व्यवहारदृष्ट्या वागणारे लोक असतात, बोलणारे असतात आणि या सगळ्या गोष्टीचा उलटा परिणाम ह्या नीच राशीवरती होत असतो. म्हणजे ज्या वेळेला बुध ग्रहाने मे मीन राशीमध्ये प्रवेश केला, केव्हा केलेला आहे? पंचवीस मार्चला हा प्रवेश केलेला आहे. तो सात मे दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीमध्ये होता. आणि असा बुध ग्रह व्यवहार ज्ञान असलेला, हुशारीपणा असलेला, त्यानंतर बोलण्याची कला असणारा हा थोडासा मीन राशीमध्ये आल्यामुळं संपूर्ण समाजामध्ये सुद्धा त्याचा परिणाम म्हणजे बुध ग्रह हा उलटा परिणाम द्यायला चालू करतो. याचा अर्थ मागील दोन महिन्यामध्ये आपण अनेक गोष्टी बघितल्या असतील, राजकीय लोक असतील, कोणीही असतील, त्यामुळे समज गैरसमज काही गोष्टी बोलल्यामुळे, अनवधानाने काही गोष्टी बोलल्यामुळे शत्रुत्व निर्माण होण्याचे प्रसंग जास्तीत जास्त करून मीन राशीच्या लोकांना हे शंभर टक्के आलेले असणार आहेत, यात काही वाद नाही. आणि असा हा बुधग्रह मीन रास पास करून तो मेष राशीमध्ये येत आहे आणि ही मीन राशीसाठी अत्यंत शुभ फलदायी असं हे ग्रहमान आहे. ऑलरेडी आता मीन राशीमध्ये शुक्र हा सुद्धा उच्चेचा असल्यामुळे तो तुम्हाला शुभ फलदायी शुभ फळ देणार आहेच. फक्त शनी आणि राहू यांची जी युती आपल्या कुंडलीमध्ये आहे मीन राशीच्या आणि लग्न कुंडली मीन रास असणाऱ्यांच्या, ती थोडीशी या ठिकाणी अशुभ आहे. परंतु किमान थोडासा दिलासा तरी बुध ग्रह पास झाल्यामुळे मेष राशीमध्ये गेल्यामुळे थोडं तुम्ही हुशारीने व्यवहाराने व्यवहाराने चांगल्या पद्धतीनं राहू शकता. तुम्हाला मामाचं सुख चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं, कारण बुध ग्रह हा मामाचा कारक आहे. मीन राशीच्या लोकांना शिवाय आता रिझल्ट सुद्धा दहावीचा लागणार आहे. मीन राशीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं यश या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे, मीन राशी असणारे आणि मीन लग्न असणाऱ्यांना सुद्धा, कारण बुध ग्रह हा मीन राशीतून मेष राशीमध्ये ऑलरेडी पास झालेला आहे. त्यामुळे जे दोन महिने जे जळमट तुमच्या मध्ये साठलं होतं ते, आणि डोक्याचा सुद्धा कारक हा बुध ग्रह आहे, त्यामुळं या ज्या गोष्टी ज्या निगेटिव्ह होत्या ज्या दोन महिन्यामध्ये अनुभवायला आल्या त्या नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह कारक तुम्हाला फळ देणार असणार आहे. नक्कीच यासाठी पत्रिका ही डिटेलमध्ये बघायचीच असते आणि तुम्हाला जर पत्रिकेबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर, यावरती तुम्ही जन्मवेळ जन्मतारीख मला पाठवायची आहे. आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य आणि गायडन्स नक्की तुम्हाला करून देऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना, तुमच्या नातेवाईकांना मीन रास आणि ज्यांचे मीन लग्न आहे त्यांना नक्की शेअर करायला विसरू नका. नमस्कार.